चला फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी केसाला जी मेहंदी लावते ती शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स पहा, इथे मी की नाही प्रेम दुल्हन ही मेहंदी लावते, एक काळी आणि एक लाल मिक्स करून लावते, कारण आपल्याला काय पूर्ण लालही केस नको आहेत, हलकासा ब्राऊन कलर असा आला पाहिजे. आणि पांढरे केस जे असतात ना, तर ती अशी मिक्स करूनच त्यात लावायची. पूर्ण काळी जर लावली ना तर ती लगेच म्हणजे आपलं कसं पुढची जी केस असतात ना, तुम्ही इथे पाहू शकता, तर इतकी व्हाईट व्हाईट दिसतात ना, ग्रे म्हणतो ना, तर काय म्हणजे खूप विचित्र वाटतं ते. तर दर महिन्याला हा कार्यक्रम असतो. तर तुम्ही पाहिलं ते दोन पॅकेट एकत्र केले, साध्या पाण्यातच मी ते मिक्स करते, हाताला ग्लोव्ज घालते आणि मग अशा प्रकारे ही माझी मेहंदी लावायची प्रोसेस आहे. आधी मला खरं सांगू का, खरंच मला जमत नव्हतं हे, पण मी ट्राय करून करून की नाही आता यायला लागले मला हे. मी आपली साधीच लावायची, हाताने कसं वाटेल तसं लावायचे आणि ग्लोव्ज घालते, नाही तर हात इतके म्हणजे कलर तो चढतो ना हाताला, काळा लावला तर काय मग विचारूच नका, हात काळेच राहतात पूर्ण, ते खरडून खरडून घासून घासून काढत बसावं लागतं आणि मग काय कामसुद्धा करू वाटत नाही स्वयंपाकाचं. त्यामुळे मी अशा प्रकारे ग्लोव्ज लावणे सॉरी ग्लोव्ज घालणे प्रेफर करते मेहंदी लावताना. तर हे मेडिकलमध्ये मिळतात. आणि बघा इथे अशा प्रकारे एक मधले मध्ये आपल्या डोक्याच्या मध्ये अंबाडा टाईप असं गाठ मारून घ्यायची, एक बट घेऊन तिला मेहंदी लावून, आणि मग दोन्ही साईडच्या एक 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 बट एक एक करून आपल्याला त्याच्या भोवतीनं गुंडाळत जायचं आहे. आणि असं मेहंदी लावूनच ते चिकटवायचं, म्हणजे व्यवस्थित चिकटतं. तर आपल्याला पहिल्यांदा नाही जमत, पण नंतर जसं आपण प्रॅक्टिस करतो किंवा तसं आपल्याला ते जमायला लागतं. तर मी आता हे अशा प्रकारे करते आणि बघूया आता किती दिवस टिकते मेहंदी. तर एक महिना कसा तरी जातोच, कारण पुढचे तर केस लगेच पांढरे दिसायला लागतात, कारण आपलं रोज चेहरा धुणे, आंघोळ करताना वगैरे इतर वेळेला आपण चेहरा धुतो, त्यामुळे ते पुढचं पुढचं असं मेहंदी जाऊन जाऊन की नाही लगेच पंधरा दिवस उलटले की लगेच पुढचे केस तर व्हाईट दिसायला लागतात. तर बघा इथे असं एक एक दोन्ही बाजूच्या बट घेऊन मुळापासून लावायची, म्हणजे अगदी आपलं जे स्काल्प असतं ना तिथपासून त्वचेपासून त्या लावायची. म्हणजे काय होतं की म्हणजे तिथे व्हाईट जास्त असतात, पुढे तर काळेच असतात केस, पण ते मुळापासूनच व्हाईट यायला लागलेले असतात. आता हे असं कसं काय माहिती, त्यामुळे मुळापासून लावायचं. वर एखाद्या वेळेला म्हणजे शेंड्याला नाही लागले तरी चालेल, पण मुळाला व्यवस्थित सगळीकडे मेहंदी लागली पाहिजे. आणि मेहंदीने केसाची हेल्थसुद्धा चांगली राहते असं म्हणतात.
तर हे मी आधी ना ते गार्नियर यूज करायचे, पण नंतर मी हे मेहंदी लावणं प्रेफर केलं. तर तुम्ही कोणती मेहंदी लावता, म्हणजे कोणत्या प्रकारची मेहंदी लावता आणि त्या किती दिवस ती टिकते हे प्लीज मला कमेंट करून सांगा. मला तुम्ही सजेस्ट करा की ही योग्य आहे का, अजून याच्यामध्ये काही ॲड केलं पाहिजे. तर इथे मेहंदी लावून होत आहे. तर बघा इथे जवळपास लावून झालेले आहे आणि साधारण अर्धा तास तरी जातोच, त्यामुळे सकाळी लवकर उठून मी हे करत असते. नेहमीपेक्षा जेव्हा लावायचे असेल तेव्हा अर्धा तास लवकर उठायचं आणि मग हे काम करायचं, म्हणजे इतर सगळं घरातलं आवरावरी करेपर्यंत हे सुकलं जातं. आणि आता हे किती वेळ ठेवायचं तर दोन तास मी ठेवत असते. त्या तरीसुद्धा थोडंसं हलकं ओलं असतंच आतमध्ये, पण दोन तासाच्या वर नाही मी ठेवत. दोन तासानंतर मग धुवून काढायचं. तर बघा ते कानाच्या इथे तर खूप असतात पांढरे केस आपले, तर तिथेच लावत आहे व्यवस्थित. असं राहिलेली मेहंदी त्या सगळीकडे व्यवस्थित चापून चोपून सगळी लावायची, म्हणजे भांडं स्वच्छ करायचं. तर झालेलं आहे. आता ग्लोव्ज काढून मी तुम्हाला नंतर वॉश केल्यानंतर सुद्धा दाखवते. तर बघा सगळीकडून व्यवस्थित मेहंदी लावली. दोन पाकिटं पुरतात, पंधरा रुपयाला एक असतं, तर पा एक महिना जातं, म्हणजे एक महिना दर महिन्याला मी लावते असं म्हणायचं आहे मला. तर पहा इथे जी व्हाईट होती ती अशी छान अशी ब्राउनिश झालेली आहे आणि छान लुक वाटतो हा मला. तर आधी मी ब्लॅक लावायचे. तर बाय बाय.